भारतीय सैन्य दलात सेवा बजावणाऱ्या कागल तालुक्यातील बोरवडेच्या कुमार रघुनाथ कांबळे यांची सुभेदारपदी पदोन्नती झाली आहे. याबद्दल बोरवडे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांची गावातून मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. वाद्यांच्या गजरात सजवलेल्या गाडीतून बिद्री साखर कारखाना ते बोरवडे गावापर्यंत कांबळे यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माता भगिनींनी पाणी घालून आणि औक्षण करून सुभेदार कुमार कांबळे यांचं स्वागत केलं. बोरवडे गावचे कुमार कांबळे यांची सैन्य दलात सुभेदारपदी पदोन्नती झाली. त्याचा आनंद साजरा करत ग्रामस्थांनी बिद्री कारखान्यापासून बोरवडे गावापर्यंत कुमार कांबळे यांची मिरवणूक काढली. त्यानंतर बोरवडे ग्रामस्थ, क्लासमेट ग्रुप आणि भारतमाता हायस्कूल तसंच बोरवडे विद्यालयाच्या वतीनं सुभेदार कुमार कांबळे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मोठ्या परिश्रमानं आपण या पदापर्यंत पोहोचलो. शालेय विद्यार्थ्यांनीही यश मिळेपर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. सैन्य दलात देशसेवा बजावताना मिळालेलं सुभेदार पद माझ्या गावासाठी भूषणावह असून गावातील अन्य तरुणांनीही सैन्यात भरती होऊन देशसेवा करावी असं आवाहन सुभेदार कुमार कांबळे यांनी केलं. यावेळी आर पी वारके, सुनील माजगावकर, कांबळे यांचे दहावीचे वर्गमित्र, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.